मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुगलची सॅलरी सांगितली. आज मी तुम्हाला ॲमेझॉनच्या सॅलरीबद्दल सांगणार आहे. हे मी व्हिडिओ वेगवेगळ्या कंपन्यांचे का तयार करतो आहे, तर हे थोडे कम्पेरेबल असे व्हिडिओ आहेत आणि तुलनात्मक जर बघायला गेलं तर आज जे भारतातील पॅरेंट्सचं जे अनुमान आहे, गुगलमध्ये जास्ती का अमेझॉनमध्ये जास्ती का मायक्रोसॉफ्टमध्ये जास्ती, त्यांना हा डेटा एक अभ्यास आणि सपोर्टिव्ह भाग म्हणून सम समजायला मदत होईल. चला तर, गेल्या वेळी गुगल बघितलं, आज ॲमेझॉन बघूया. ॲमेझॉन ही तशी जगातल्या पहिल्या दहा कंपन्यांमध्ये येते आणि त्यांचं सॅलरी स्ट्रक्चर हे साधारण गुगल, वॉलमार्ट, मायक्रोसॉफ्ट यांच्या सारखंच कम्पेरेबल असतं. तर अमेझॉनच्या निरनिराळ्या लेवलची सॅलरी मी तुम्हाला सांगतो. सुरुवातीच्या एंट्री लेवलला सॉफ्टवेअर इंजिनियर असेल तर त्याला वर्षाला एकशे सत्तर एक लाख सत्तर डॉलर्स ते दोन दोन लाख डॉलर्सपर्यंत सॅलरी असते. त्याला एल फोर लेवल म्हणतात. तो जर इंजिनियर एल फाय लेवलला गेला तर त्याची सॅलरी दोन लाख तीस हजार डॉलर ते दोन लाख ऐंशी हजार डॉलर होते. नंतर सिनियर सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट इंजिनियर जर असेल तर त्याला तीन लाख तीस हजार डॉलर ते चार लाख डॉलर्सपर्यंत वर्षाला सॅलरी असते. त्याच्यानंतरची जी लेवल येते ती एल सेवन प्रिन्सिपल इंजिनियरची येते, त्याला पाच लाख ते सात लाखपर्यंत सॅलरी असू शकते. डेटा इंजिनियर किंवा डेटा सायंटिस्टला त्यांच्या L four, L five, L six लेवलपर्यंत प्रमाणे एल फोरला एक लाख चाळीस हजार ते एक लाख सत्तर हजार, एल फायला दोन लाख ते दोन लाख साठ हजार, एल सिक्सला दोन लाख ऐंशी हजार ते तीन लाख पन्नास हजार अशी सॅलरी असते. याच्यामध्ये मॅनेजमेंट रोलची सॅलरी बघितली तर प्रोग्रॅम मॅनेजरला साधारण दीड लाख ते एक लाख ऐंशी हजार डॉलरची सॅलरी असते. सिनियर प्रोडक्ट मॅनेजरला दोन लाख ते दोन लाख साठ हजार सॅलरी असते आणि प्रिन्सिपल पी एम किंवा त्याला ते इथे डायरेक्टर म्हणतात त्यांना तीन लाख ते पाच लाखा डॉलरपर्यंत सॅलरी असते. वेअरहाऊस असोसिएट जो कर्मचारी असतो त्याला साधारण चाळीस हजार ते पन्नास हजार डॉलरची सॅलरी असते. ऑपरेशनल मॅनेजर असेल, एल फाय एल सिक्स लेवलला असेल तर त्याला एक लाख ते दीड लाख सॅलरी असते. महत्त्वाचे म्हणजे ॲमेझॉनमध्ये फक्त बेस पगार येत नाही, तर त्याच्याबरोबर कंपनीचे स्टॉक्स आणि कॅश बोनसही दिला जातो. तर असं हे ॲमेझॉनचं सॅलरी स्ट्रक्चर. सुरुवात साधारण सव्वा ते दीड लाख सॅलरीपासून होते आणि ती निरनिराळ्या लेवलप्रमाणे पाच लाख डॉलर सॅलरी पर वर्षाला जाते. असो, ही एक माहिती वजा अमेझॉनच्या सॅलरीचा व्हिडिओ मी तुम्हाला सांगितला आणि तुम्हाला साधारण कल्पना येईल की गुगल, मायक्रोसॉफ्ट, ॲमेझॉन, वॉलमार्ट या कंपन्यांचं कम्पेरेबल सॅलरी स्ट्रक्चर कसं असेल. या निरनिराळ्या माहितीसाठी माझे तुम्ही व्हिडिओ बघत राहा. याच्या पुढील video you stay tune with me. धन्यवाद. Sanjay Paradkar. व्हिडिओ संपण्याआधी निरनिराळ्या माहितीसाठी तुम्ही माझा चॅनेल संजय पराडकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे तुम्हाला निरनिराळ्या ठिकाणाची, निरनिराळ्या विषयांची माहिती नेहमी मिळत राहील. धन्यवाद. संजय पराडकर.